महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षात खंबीर, परखड आणि सतत पक्षासाठी लढा देणारा नेता म्हणजे सतेज पाटील. नाही, हे विधान मी नाही करत आहे, तर नेहमीच त्यांचे कार्यकर्ते असं म्हणत असतात. पाटलांनी केवळ कोल्हापुरातच नव्हे तर राज्यस्तरावरही आपली छाप सोडली आहे आणि आता त्यांनाच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद मिळणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. याच निमित्तानं आपण सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांच्या राजकीय प्रवासावर, त्यांच्या संघर्षावर आणि काँग्रेससाठी लढणाऱ्या त्यांच्या भूमिकेवर एक नजर टाकणार आहोत. तसेच काँग्रेसनं संख्येचा खेळ करून म्हणजे संख्याबळ दाखवून कसं विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद पटकावलंय याच्याबद्दल पण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर उद्धव ठाकरे यांचे नेते आमदार अंबादास दानवे यांचं विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद संपलंय. आता मग नवा विरोधी पक्षनेता कोण यावर चर्चा होऊ लागली आहे. मग यावरच संख्याबळावर आघाडी घेतलेल्या काँग्रेसनं या विरोधी पक्षनेतेपदावर दावा केला. संख्याबळ जास्त असल्यानं काँग्रेसच्या या दाव्याला विरोध करून उपयोग नाही हे लक्षात घेतल्यानंतर उद्धव ठाकरेंनी माघार घेतल्याचं म्हटलं जाते. आता बघा, विधान परिषदेची सदस्य संख्या पाहिली तर भाजपचे 22, शिवसेनेचे 7 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 8 आमदार आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे 7, ठाकरे सेनेचे 6 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे 3च आमदार आहेत. या जोरावर अर्थात संख्याबळाच्या जोरावर काँग्रेसने विरोधी पक्षनेतेपदावर दावा केला. परिणामी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसकडे जाणं निश्चित झाले आणि त्या पदासाठी सतेज पाटील यांचं नाव सर्वात पुढे आले. मात्र यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट नोंद करून घ्यावी लागणार आहे, ती म्हणजे विधानसभेतील विरोधी पक्षनेते पद मात्र उद्धव ठाकरे गटाला मिळेल अशी चर्चा सुरू आहे. पण लक्षात घ्या, विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असणारं संख्याबळ महाविकास आघाडीकडे नाहीये. त्यामुळे शेवटी विरोधी पक्षनेतेपद देण्याचा निर्णय हा विधानसभेच्या अध्यक्षांच्या अधिकारावर अवलंबून आहे. अध्यक्षांनी काहीतरी केलं, मान्यता दिली किंवा सत्ताधारी सरकारचा काही वाटा लागला तरच मग उद्धव ठाकरे गटाला ते पद मिळू शकतं. दरम्यान माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही माध्यमांशी बोलताना विरोधी पक्षनेतेपदासाठी, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदासाठी सतेज पाटील यांच्या नावाची चर्चा असल्याची, मोठ्या प्रमाणात चर्चा असल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते सतेज पाटील यांनाच मिळण्याची दाट शक्यता आहे. खरं तर कोल्हापूरच्या राजकारणात सतेज पाटलांना चाणक्य म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण लोकसभेनंतरचे काही घटनाक्रम बघा किंवा अलीकडच्या काळात पुरता परिस्थितीचा विचार करा, प्रत्येक वेळी त्यांनी आपल्या डावपेचांनी काँग्रेसला कोल्हापूरमध्ये आणि राज्यात टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला. आता विरोधी पक्ष नेतेपद मिळाल्यानंतर सतेज पाटील नव्या भूमिकेत दिसतील यात कोणताही वाद नाही. उलट या पदामुळे त्यांची धोरणात्मक ताकद राज्य पातळीवर उघड होईल. पण महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरच्या अनेक निवडणुकीत योग्य वेळी ठामपणे भूमिका मांडण्याची क्षमता आणि विरोधकांना कोपरखळी देण्याचं कौशल्य या सगळ्यामुळेच ते स्थानिक राजकारणातील किंगमेकर म्हणून उदयास आले आहेत असं जाणकार सांगतात.
आणि आता ते विरोधी पक्षनेतेपदाच्या बाकावर देखील दिसणार आहेत. चला त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल थोडक्यात बोलूयात. बिहारचे राज्यपाल राहिलेले DY Patil यांचे पुत्र सतेज उर्फ बंटी पाटील यांनी कोल्हापूरच्या राजकारणात एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. 2004 साली ते पहिल्यांदा राजकारणात उतरले. स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणुकीत विजय मिळवला. दिग्विजय खानविलकर यांच्यासारख्या अनुभवी नेत्याला पराभूत करत त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. मग त्यानंतर 2009 मध्ये त्यांनी पुन्हा विधानसभा निवडणूक जिंकली. यावेळी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येत त्यांनी आपलं राजकीय स्थान अधिक मजबूत केलं. याच काळात ते महाराष्ट्र सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत राहिले. 2014ला बंटी पाटलांसोबत दगा झाल्याचं ते म्हणतात. विधानसभेला मदत करू असा शब्द महाडिकांनी पाळला नाही आणि त्यांना 2014ची आमदारकी गमवावी लागली. आणि मग या पराभवानंतर त्यांनी विधान परिषदेचा मार्ग निवडला आणि 2015मध्ये त्यांचे पारंपरिक वैरी असणारे आमदार महादेव महाडिक यांचा पराभव करून विधान परिषदेवर ते निवडून आले. पुढे 2021च्या विधानपरिषद निवडणुकीत त्यांची पुन्हा एकदा विधान परिषदेवर बिनविरोध निवडणूक झाली आणि नेमणूक झाली. पण प्रत्येक निवडणुकीत म्हणजे कोल्हापूरच्या कोणत्याही निवडणुकीत त्यांनी आपलं वेगळेपण दाखवलं आणि काँग्रेसला निवडणुका जिंकून दिल्यात. चला याच्याबद्दलच बोलूयात. 2019मध्ये ऋतुराज पाटील अर्थात सतेज पाटील यांचे पुतणे कोल्हापूर दक्षिणमधून अमल महाडिक यांचा पराभव करून विजयी झाले. 2014ला जेव्हा सतेज पाटलांचा पराभव झाला होता त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी 2019मध्ये ऋतुराज पाटील यांनी कोल्हापूर दक्षिणमधून अमल महाडिक यांचा पराभव करून पाटील गटाला सतेज पाटलांनी विजय मिळवून दिला होता. त्यानंतर 2022ला उत्तर कोल्हापुरात चंद्रकांत जाधव यांचं निधन झालं आणि त्यांच्या पत्नी जयश्री जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. पोटनिवडणुका लागल्या आणि या झालेल्या पोटनिवडणुकीत जयश्री जाधव यांना निवडून आणण्यात सतेज पाटलांचा महत्त्वाचा हात राहिला. निवडणुकीला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून जयश्री जाधव यांना निवडून आणलं. पण जयश्री जाधव यांनी आत्ताच्या म्हणजे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसला जबर धक्का बसला. मग त्यानंतर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून राजेश लाटकर यांच्या रूपाने नवा चेहरा उमेदवार म्हणून दिला गेला, पण त्याला विरोध झाला आणि हे नाव सतेज पाटलांनी सजेस्ट केलं होतं. मग त्यानंतर काँग्रेसने मधुरिमा राजे यांना उमेदवार म्हणून घोषित केलं. मात्र ऐनवेळी अर्ज भरण्याच्या क्षणीच मधुरिमा राजेंनी माघार घेतली. या सगळ्या घडामोडीमुळे निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राजेश लाटकर यांचा पराभव झाला आणि राजेश क्षीरसागर निवडून आले. या सगळ्या घडामोडीवर सतेज पाटील एका सभेत बोलत असताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. तो व्हिडिओ देखील माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात चालल्याचं पाहायला मिळालं.
आता 2024ची लोकसभा निवडणूक झाली, त्या निवडणुकीत कोल्हापूर मतदारसंघ काँग्रेससाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जात होता. महाडिक आणि पाटील गटातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक महत्त्वाची ठरली होती. काँग्रेसनं शाहू राजे यांना उमेदवार म्हणून मैदानात उतरवलं. सतेज पाटील यांनी पक्षातील गटबाजी आटोक्यात आणून तसेच संघटनेला एकत्र ठेवून शाहू राजांच्या विजयासाठी कणा म्हणून काम केलं. पण उत्तर कोल्हापुरातही राजेश लाटकरांचा पराभव झाला आणि सोबतच दुसरीकडे 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात देखील पाटील महाडिक संघर्ष पेटला आणि 2019मध्ये सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटलांनी अमल महाडिक यांचा पराभव केला होता आणि आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. पण 2024मध्ये परिस्थिती उलटली. त्यावेळी अमल महाडिक मैदानात उतरले आणि त्यांनी ऋतुराज पाटलांचा पराभव करून 2019च्या पराभवाचा वचपा काढला. गोकुळमध्ये अध्यक्षांची निवडणूक जी पार पडली, जी नुकताच पार पडली, त्यावेळी देखील सतेज पाटील एकाकी पडल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली होती. पण आता एक नवी जबाबदारी पाटलांना मिळणार आहे, ती म्हणजे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेतेपद. तब्बल 25 वर्षांनी कोल्हापुरात खासदार करण्यास सतेज पाटील यशस्वी झाले. म्हणजे बघा ना, एकीकडे राज्यातील काँग्रेसमधील अनेक नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपचं कमळ हाती घेत असताना बंटी पाटील मात्र एकनिष्ठपणे पक्षाचा झेंडा पश्चिम महाराष्ट्रात सांभाळून ठेवून आहेत. म्हणूनच राहुल गांधी यांच्या ते जवळचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. बिहारमध्ये नुकताच जी राहुल गांधींची रॅली पार पडली, त्या रॅलीच्या नियोजनातही बंटी पाटील यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती असं सांगण्यात येते. त्यामुळे वरच्या पातळीवरूनच सतेज पाटलांचं विरोधी पक्षनेतेपदासाठी नाव सुचवण्यात आलंय अशी ही चर्चा सुरू आहे. बघू आता जेव्हा विरोधी पक्षनेतेपद म्हणून सतेज पाटील वावरतील तेव्हा त्यांच्या नेतृत्वात काय गुण बघायला मिळतील. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, सतेज पाटील यांना खरंच विरोधी पक्षनेतेपद मिळेल का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.